शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ नाशिकमध्ये मनसे शिवसेनेचा आक्रोश मोर्चा नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध प्रश्नांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उबाठा तर्फे आज संयुक्त आक्रोश मोर्चा काढण्यात आला मोर्चात सहभागी नेत्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली नाशिकमधील कायदा सुव्यवस्था ढासळली असून खुनाच्या घटना एम डी ड्रग्जची उघड विक्री आणि हनी ट्रॅप प्रकरणावर अजूनही कारवाई झालेली नाही असा सवाल करण्यात आला शेतकरी आदिवासी शिक्षक व शेतमालाच्या भावासह पीक विमा या प्रलंबित सरकारचे लक्ष वेधण्यात आले सिंहस्ताची कामे प्रकल्पांचे अपयश आणि विकासाच्या वचनांवर सरकारला जाब विचारण्यात आला तसेच ड्रग्ज विरोधी कठोर कारवाई व आगामी कुंभमेळ्यासाठी तातडीने तयारी करण्याची मागणीही मोर्चातून झाली राज ठाकरे यांचा नाशिकवरील प्रेम अधोरेखित करत आर्थिक निकषावर आरक्षणाची मागणी पुन्हा अधोरेखित करण्यात आली आजचा मोर्चा हा जनतेचा आवाज आहे दुर्लक्ष झाल्यास जनता उत्तर देईल असा इशारा मोर्चातून देण्यात आला मोर्चा काढायची वेळ येते काळे कपडे घातलेले आहेत भविष्यात मोर्चा काढायची वेळ आणली आहे महाराष्ट्रावर मुख्यमंत्री झोपेते गृहमंत्री झोपेते नाशिक पूर्ण खड्डे घातलेल्या या भ्रष्टाचारांनी येत्या कुंभमेळ्यात फक्त भ्रष्टाचार कसा करायचा याकरता अडीचशे किलोमीटर वरून एक स्वयं घोषित पालकमंत्री पाठवला हो जातोय खर तर नाशिकची परिस्थिती अत्यंत दुर्दैवी वाईट आहे नाशिक मध्ये कुणाचे गुन्हे वाढलेले प्रत्येक पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या प्रकारचे हजारो गुन्हे दाखल होत आहेत तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचा अंकुश या सरकारचा गुंडांवरती राहिलेला नाहीये ते आपल्या निदर्शन येत आहे आणि त्याच करता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उत्तर बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने बघा हजारोंच्या संख्येने लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि हा मोर्चा देशातून या मोर्चातून मोर्चा, सिद्ध की जनतेचा है औरों की भीड़ हो या बाधवों का भीड़ हो जो लड़ सका है वो ही तो महान है टीम विजन न्यूज नासिक